पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण Change the voice ह्या घटकाची माहिती अभ्यासण्यापूर्वी व्हॉइस म्हणजे काय ही गोष्ट समजून घेतली होती. व्हॉइस आता आपल्या लक्षात आले असतील, पण ह्या व्हॉइस या घटकावरती परीक्षेमध्ये Change the voice असा प्रश्न विचारला जातो. Change the voice असा जर प्रश्न विचारला जात असेल तर प्रश्न आणि त्याची उत्तरं कशी सोडवायची हे आपल्याला अभ्यासावं लागेल. आपल्याला माहिती आहे व्हॉइसचे दोन प्रकार आहेत, एक ॲक्टिव्ह व्हॉइस आणि दुसरा पॅसिव्ह व्हॉइस. ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस हे दोन प्रकार असल्यामुळे Change the voice करण्यासाठी आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइस दिला तर त्याचा पॅसिव्ह करावा लागेल, तर व्हॉइसमध्ये चेंज झाला असं म्हणता येतं. किंवा परीक्षेत जर पॅसिव्ह व्हॉइस दिला तर त्याचा ॲक्टिव्ह करावा लागेल, म्हणजेच व्हॉइस चेंज झाला असा त्याचा अर्थ होईल. मग परीक्षेत तुम्हाला पहिलं महत्त्वाचं काम करावं लागतं ते म्हणजे दिलेलं वाक्य नेमकं कोणत्या व्हॉइसमध्ये आहे हे समजून घ्यावं लागेल आणि मग नंतर उरलेल्या दुसऱ्या प्रकारात त्याचं कन्वर्ट करावं लागेल, चेंज करावं लागेल, तर व्हॉइस चेंज झाला असा त्याचा अर्थ होईल. आता यापूर्वी आपण ॲक्टिव्ह व्हॉइस अभ्यासलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की ॲक्टिव्ह व्हॉइस तर आपण अजून अभ्यासलेलंच नाही, यापूर्वी आपण केव्हा अभ्यासला? आत्तापर्यंत इंग्रजीची जे काही सेंटेन्स आपण पाहिले ते सगळे ॲक्टिव्ह व्हॉइसचेच होते, म्हणजे त्यांची सुरुवात कर्त्यानेच होत होती. कर्ता आपण सब्जेक्ट सुरुवातीला घेत होतो, वाक्याची सुरुवात कर्त्याने होते असं आपण म्हणत होतो. त्यामुळे जेवढी वाक्य आपण आतापर्यंत अभ्यासली ती सगळी ॲक्टिव्ह व्हायची होती. त्या प्रत्येक प्रकाराचे आता आपण अभ्यास केलेला असल्याने त्या पद्धतीने वाक्य कसं बनवायचे याच्या रचना आपण पाठ केलेल्या आहेत, माहिती आहेत. त्या रचनांमुळेही आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइस माहिती आहे. आपण फक्त आता पॅसिव्ह व्हॉइस कसा करायचा याचा अभ्यास करूया. ॲक्टिव्हचं वाक्य तुमच्या लक्षात येईल पाहिल्यावरती, किंवा यापूर्वी आपण जे टेन्स पाहिले 12, हे 12 टेन्सचे सगळे आपण ॲक्टिव्हमध्येच अभ्यासलेले. त्याचा पॅसिव्ह कसा करायचा हे आता आपल्याला अभ्यासता येऊ शकतं. पण हे Change the voice करण्यासाठी मी सांगितलं तुम्हाला खूप सगळे वाक्य आहेत जे ॲक्टिव्हमध्ये आपण बोलतो ते सगळे वाक्य पॅसिव्हमध्ये करत असताना जर प्रत्येक वाक्यानुसार नियम केले तर खूप सारे नियम होतील. पण आपल्याला थोडक्यात परीक्षेसाठी महत्त्वाचे अशी काही वाक्य सिलेक्ट करून त्याचा Change the voice जर आपण शिकलो तर मात्र परीक्षेत आपल्याला 5-6 नियम पाठ करून हा व्हॉइसचा भाग शिकून घेता येऊ शकतो. त्यासाठी आपण काही नियम तयार केले, त्या नियमामध्ये जवळपास सगळेच वाक्य घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या ठिकाणी पहिला नियम आहे साध्या वाक्याचे Change the voice करणे. आज आपण ह्या साध्या वाक्याचा Change the voice कसा करायचा याची माहिती पाहूया. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नियमाच्या माहिती पाहूयात आणि त्याची वाक्य काही सोडूया. असे पाच जे नियम पाहिले त्या पाच नियमांचे पाच आपण Change the voice करणार आहोत. आता साध्या वाक्याचा Change the voice आहे. मग साधं वाक्य तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही कसं ओळखणार बरं साधं वाक्य? तुम्हाला माहिती आहे का साधे वाक्य कशाला म्हणायचं, ते ओळखायचं कसं माहिती असलं पाहिजे. Change the voice शिकण्यासाठी साधं वाक्य पण ओळखता आलं पाहिजे. आणि यापूर्वी तर आपण साध्या वाक्यांचा अभ्यास केलेला आहे. साधे वाक्य म्हणजे सिम्पल टेन्स जे अभ्यासले, साधे जे टेन्स होते ते सगळे याच्यामध्ये येतात. म्हणजे साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ, हे सगळे साधे टेन्स जे आहेत ते. मग साधे टेन्स ओळखायला आणखी एक सोपा पर्याय आहे. ज्या विद्यार्थ्यांना टेन्स पण माहीत नाही त्यांनी कसं ओळखायचं साधं वाक्य आहे की नाही? सरळ सोपा पर्याय आहे, दिलेल्या वाक्यात सहाय्यकारी क्रियापद नसेल तर तो साधा वाक्यातला प्रकार आहे, त्याला आपण साधं वाक्य म्हणतो. सहाय्यकारी क्रियापद पाठ असतील तुमची, नसतील पाठ तर आपण त्याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पहा. सहाय्यकारी क्रियापदांचा संपूर्ण सहाय्यकारी क्रियापद त्या ठिकाणी आपण अभ्यासलेले आहेत. सहाय्यकारी क्रियापद नसलेला वाक्य, वाक्याचा प्रकार म्हणजे साधं वाक्य. मग ह्या साध्या वाक्याचा Change the voice कसा करायचा? Change the व्हॉइसचं सूत्र आपण अभ्यासलं होतं, पॅसिव्ह व्हॉइस करतोय आता आपण, ॲक्टिव्हचा पॅसिव्ह, त्याचं सूत्र आहे. पॅसिव्ह करण्याचं सूत्र काय होतं? कर्म आधी, कारण पॅसिव्हमध्ये कर्माने वाक्याची सुरुवात होते, कर्मणी प्रयोग आहे तो. ॲक्टिव्हमध्ये कर्त्याने होते, त्याचं आपल्याला रचना माहितीच आहे ऑलरेडी. पण कर्माने सुरू होणाऱ्या वाक्यांची रचना कशी पाहिजे? कर्म, सहाय्यकारी क्रियापद, क्रियापदाचे तिसरे रूप, उर्वरित भाग, बाय आणि कर्ता अशी रचना पाहिजे, म्हणजे ते पॅसिव्ह व्हॉइसमध्ये होईल. मग दिलेल्या कुठल्याही ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करताना याप्रमाणे त्या वाक्याची रचना केली की तो पॅसिव्ह व्हॉइसमध्ये तयार होईल. इथं आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, इंग्रजीमध्ये पण मी सूत्र सांगतोय, ज्या विद्यार्थ्यांना मराठीतलं नसेल समजत तर इंग्रजीतल्या सूत्रावरून लक्षात ठेवायला देखील सोपं आहे. वाक्याची सुरुवात करायची ऑब्जेक्टने म्हणजे कर्माने. Object plus am is are was were यांच्यापैकी कुठलं तरी एक हेल्पिंग व्हर्ब ह्या ठिकाणी घ्यावं लागतं सहाय्यकारी क्रियापद. सहाय्यकारी क्रियापद आपण जे घेणार आहोत ते ह्या क्रियापदांपैकी एक कंपल्सरी घ्यावं लागतं, कुठलं तरी एक. त्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप म्हणजे व्हर्बचं थर्ड फॉर्म, पास्ट पार्टिसिपेट म्हणतो आपण त्याला, ते ह्या ठिकाणी घ्यावं लागतं. त्यानंतर वाक्यात जर उरलेला भाग आलेला असेल तर तो उरलेला भाग अदर पार्ट प्लस बाय आणि नंतर शेवटी सब्जेक्ट कर्ता, तो सब्जेक्ट शेवटी लिहायचा आहे.
अशी रचना केली की आपलं पॅसिव्ह व्हॉइस तयार होईल. पण आता ही रचना करताना काही नियम आहेत, ते नियम लक्षात असले पाहिजे किंवा तुम्हाला माहिती असले पाहिजे. काय नियम आहेत बरं? पहिला नियम आहे, कर्म जर द्वितीय असेल तर त्याचे सर्वनाम लिहावं लागेल. आता एक गोष्ट विचारात घ्या, वाक्यातलं कर्म शेवटी असतं ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये, ते कर्म आपण सुरुवातीला घेणार आहोत या ठिकाणी. मग कर्म घेताना जर इथं ऑब्जेक्ट एखादी द्वितीय असेल, आता सर्वनाम द्वितीय यांची पण माहिती तुम्हाला या ठिकाणी आवश्यक आहे, त्याचा पण व्हिडिओ बनवलाय, तुम्ही माहीत नसेल तर तो व्हिडिओ पाहू शकाल. ठीक आहे, मी लिंक देईल त्याची पाहिजे तर. वाक्याच्या सुरुवातीला ऑब्जेक्ट लिहिताना जर ती द्वितीय असेल तर इथंच वाक्याच्या सुरुवातीला द्वितीय लिहायची नाही, कारण वाक्याच्या सुरुवातीला द्वितीय कधीच लिहिली जात नाही. वाक्याच्या सुरुवातीला फक्त सर्वनाम असतं. मग जी द्वितीय असेल त्या द्वितीयाचं सर्वनाम लिहावं लागेल, त्या द्वितीयऐवजी त्याचं सर्वनाम जे असेल ते सर्वनाम करावं लागेल, इथं सर्वनाम घ्यावं लागेल, म्हणजे सर्वनामाने वाक्याची सुरुवात होईल. ही गोष्ट लक्षात ठेवायची. जर नाव असेल ऑब्जेक्ट एखादं कोणाचं तर बदल नाही करायचा, पण द्वितीय जर असेल तर ती कर्म म्हणून सुरुवातीला लिहिता येत नाही, द्वितीय कधीही वाक्याच्या सुरुवातीला नसते, म्हणून तिथं त्याचं सर्वनाम करून लिहायला लागेल. हा एक नियम आहे, तो तुम्हाला माहिती असला पाहिजे. दुसरा नियम, मूळ क्रियापद जर वर्तमान काळातलं असेल, ज्या ॲक्टिव्ह व्हॉइसमधलं जे व्हर्ब आहे मेन ते जर वर्तमान काळातलं असेल तर कर्मावरून, इथं जे आपण ऑब्जेक्ट घेणार आहे ना त्याच्यावरून ठरवा, त्याच्यानंतर ॲम is R यांच्यापैकी एक कुठलं तरी वापरायचं. आता हे एवढे सगळे आहेत, याच्यापैकी कोणतं कुठं वापरायचं, तर याचा नियम आहे, जर दिलेल्या वाक्यात क्रियापद वर्तमान काळातलं असेल तर ॲम is R हे वर्तमान काळातले असल्यामुळे कर्माच्या नंतर वर्तमान काळातलीच हेल्पिंग वर्ब येणार आहे. मग इथं कर्म काय आहे त्यावरून ॲम घ्यायचं, इज घ्यायचं की आर घ्यायचं ठरवायचं. आता ॲम केव्हा येतं, कुठल्या कर्त्यानंतर येतं ते पण आपण अभ्यासलेलं आहे, त्याचे सेपरेट व्हिडिओ आपण व्यवस्थित बनवलेत, ते अभ्यासा तुम्ही. कर्ता जर या ठिकाणी सर्वनाम म्हणून आय आलं तर ॲम येतं, एकवचनी कर्ता आला तर इज येतं, अनेक वचनी असेल तर आर येतं. ओके, ते पण आता मी सांगून टाकतोय तुम्हाला. त्यानंतर दुसरा नियम लक्षात ठेवायचा आहे, जर क्रियापद वर्तमान काळातलं नाही आलं, वर्तमान काळातलं आलं तर ॲम is R वापरूयात, पण जर भूतकाळातलं आलं तर मग क्रियापद जर मूळ भूतकाळातलं असेल तर कर्मावरून वॉज किंवा वेअर वापरायचं आहे. इथं कर्म काय असेल त्याच्यावर डिपेंड आहे वॉज वापरणार की वेअर वापरणार. कर्म एकवचनी असेल तर वॉज वापरा, कर्म अनेक वचनी असेल तर वेअर वापरा.
ठीक आहे, म्हणजे दिलेल्या वाक्यात भूतकाळ असेल तर भूतकाळातली वापरायची, वर्तमान काळातलं दिलेलं वाक्य असेल तर वर्तमान काळातली वापरायची. हा त्याच्या पाठीमागचा साधा सोपा अर्थ आहे. आणखी काय लक्षात ठेवायचं आहे, कर्ता जर सर्वनाम असेल तर बाय नंतर सर्वनाम न लिहिता त्याची द्वितीया विभक्ती करून लिहावी लागेल. जसं आपण ऑब्जेक्ट पाठीमागून पुढं आणलं तर त्याची द्वितीयेचं रूपांतर सर्वनामात करतो, तसंच इथं जर सब्जेक्ट दिलेल्या वाक्यातला सर्वनाम असेल तर ते पाठीमागं जाणारे सब्जेक्ट इथं गेल्यावरती सर्वनाम लिहिता येत नाही, त्याच्याऐवजी त्याची द्वितीया लिहावी लागते. कारण नियमच आहे, सर्वनाम वाक्याच्या सुरुवातीला आणि द्वितीया वाक्याच्या मध्ये किंवा शेवटी कुठेही लिहिता येऊ शकतात. इथं आपण लिहिल्या नसतील, इथं सर्वनाम आहे ते इथं बाय नंतर कर्ता म्हणून घेतलं तर सर्वनाम नाही घेता येणार, त्याऐवजी काय करावं लागेल, सर्वनामाची द्वितीया घ्यावी लागेल, त्या सर्वनामाची द्वितीया करा. ओके, अशा पद्धतीने हे चार नियम आहेत. हे चार नियम लक्षात ठेवा आणि वाक्य सोडवलं की ते वाक्य तुमचं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये तयार होईल. चला काही उदाहरणं पाहूयात आणि उदाहरणांवरून हा पॅसिव्ह व्हॉइस समजून घेऊया. हा जो पॅसिव्ह व्हॉइस आहे तो आहे सिंपल टेन्सचा पॅसिव्ह व्हॉइस, साध्या वाक्याचा Change the voice. कसा करणार साध्या वाक्याचा Change the voice? एक साधं वाक्य पाहूया. I gave a book to all student. आता ह्या वाक्यात हेल्पिंग व्हर्ब आले का, सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे का? नाही आलं, म्हणजे हे साधं वाक्य. ठीक आहे, मग अशा वाक्यांमध्ये सहाय्यकारी क्रियापद नसतील तर ते वाक्य साध्या काळातलं असतं. इथं तुम्हाला दुसरं एक काम करायचं आहे की ह्या वाक्यातले प्रत्येक घटक ओळखून घ्यायचे. आपण ऑलरेडी शिकलोय घटक ओळखायला. वाक्याच्या सुरुवातीला कर्ता, त्यानंतर क्रियापद, त्यानंतर कर्म आहे आणि कर्मानंतर वाक्यातील उरलेला भाग आहे. ओके, हे सगळे घटक आपण ओळखले. आता वाक्यातील कर्म आपण शोधलं, अ बुक हे कर्म आहे, तर हे कर्म वाक्याच्या सुरुवातीला येईल. कर्माने सुरुवात करायची वाक्याची, कर्म घेतलं आपण आधी. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं, पण सहाय्यकारी क्रियापद कोणते घ्यायची? Am, is, are, was, were यांच्यापैकी एक. Am, is, are, was, were यांच्यापैकी एक. पण हे ठरवताना आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की इथं असलेलं क्रियापद वर्तमान काळातलं आहे का भूतकाळातलं आहे. वर्तमान काळातलं असेल तर वर्तमान काळातले ॲम, is, R पैकी एक घ्यायचं आणि वाक्य जर भूतकाळातलं असेल तर वॉज, वेर यांच्यापैकी एक घ्यायचं. गेव काय आहे मूळ क्रियापद? गेव हे भूतकाळातलं आहे. गेव हे भूतकाळातलं आहे, म्हणजे आपल्याला वॉज किंवा वेर यांच्यापैकी एक वापरावं लागणार आहे.
वॉज वेर वापरताना कर्मावरून ठरवावं लागेल, कर्म एक वचनी की अनेक वचनी. अ बुक, एक बुक आहे, एक पुस्तक आहे, एक पुस्तक असेल तर एक वचनी आहे, म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी वॉज वापरावं लागेल. त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप, क्रियापद ह्या ठिकाणी भूतकाळातले गेव, याचं मूळ रूप गिव होतं, गिवचं तिसरं रूप आहे गिव्हन, म्हणजे तिसरं रूप आपण ह्या ठिकाणी वापरलं. त्यानंतर वाक्यातला उरलेला भाग आलेला आहे टू ऑल स्टुडंट, तो लिहावा लागेल. ओके, उरलेला भाग आपण ह्या ठिकाणी लिहिला. त्यानंतर बाय लिहायचे, बाय लिहा आणि शेवटी कर्ता लिहायचे. कर्ता काय आहे? आय. पण आय तर सर्वनाम आहे, आपण सांगितले आय सर्वनाम शेवटी येणार नाही, त्याची द्वितीय वापरावी लागेल. सर्वनामाचे द्वितीय काय आहे? आयची द्वितीय आहे मी, म्हणून ह्या ठिकाणी मी द्वितीय येईल आणि वाक्य होईल आपलं a book was given to all student by me. अशा पद्धतीने पॅसिव्ह व्हॉइस त्याचा तयार होतो. सोपं आहे. पुढचं आणखी एक वाक्य बघूयात. ह्या वाक्यामध्ये भरत हे सब्जेक्ट आहे, त्यानंतर क्रियापद आलेलं आहे आणि हे कर्म आले आहे. कर्माने सुरुवात करा. The class आपण घेणार आहोत. वाक्यातला क्रियापद पहा, भूतकाळातला आहे. क्रियापद भूतकाळी असेल तर वॉज वेअर पैकी वापरावं लागेल. The class एकच क्लास आहे म्हणून काय वापरावं लागणार आहे? वॉज. त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप जॉईनचं जॉईन, हे तिसरं रूप. त्यानंतर उरलेला भाग नाही आहे, मग डायरेक्ट बाय वापरा, डायरेक्ट बाय वापरा. बाय वापरून कर्ता शेवटी घ्या. जर एखादं नाव असेल तर कर्त्याचं नाव तसंच्या तसं वापरायचं, त्यामध्ये बदल करायचा नाही. The class was join by Bharat असं आपलं वाक्य होईल. यानंतर पुढचं एक वाक्य बघूया. टीच ऑल सब्जेक्ट्स. या वाक्यात I subject, teach verb, all subject हे आहे कर्म.
कर्माने सुरुवात करा. ऑल सब्जेक्ट्स घेतले आपण सुरुवातीला, ऑल सब्जेक्ट्स. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद कर्ता एक, सॉरी, सहाय्यकारी क्रियापद घेताना आपल्याला क्रियापद पाहावं लागतं, वर्तमान काळातलं आहे की भूतकाळातलं आहे. ह्या ठिकाणी टीच आहे, वर्तमान काळातलं आहे, म्हणजे ॲम is R यांच्यापैकी एक वापरावं लागेल. पण ॲम I असेल तर वापरलं असतं. इथं ऑल स्टुडंट्स आहे, अनेक वचने आहे, अनेक वचनासाठी आपण आर वापरतो वर्तमान काळात, म्हणून ऑल स्टुडंट्स आर. टीचचं तिसरं रूप वापरावं लागेल, टीच्ड, ईडी. त्यानंतर उरलेला भाग नाही आहे म्हणजे बाय वापरावं लागेल, बाय लिहिला आणि शेवटी कर्ता लिहायचं आहे. कर्ता काय आहे? I. I पुन्हा सर्वनाम आले, सर्वनाम आपण इकडे लिहित नाही, सर्वनामाची द्वितीया करून लिहा. द्वितीय आहे मी, आयची द्वितीया मी, मी या ठिकाणी. All students are teached by me. पुढचं अजून एक दुसरं वाक्य पाहतोय आपण. They call me sir. They हा सब्जेक्ट आहे, कॉल हे व्हर्ब आहे, मी हे ऑब्जेक्ट आहे आणि सर हा अदर पार्ट. वाक्याची सुरुवात कर्माने करायची. कर्म काय आहे? मी. पण मी ही द्वितीय आहे, आपण पाहिले ना आईची द्वितीय मी केलेली, ही द्वितीय आहे, तर या द्वितीयचं सर्वनाम करून इथं घ्यावं लागेल, कारण सुरुवातीला आले ना म्हणून सर्वनाम केलं आपण त्याचं आय. त्यानंतर ॲम is R पैकी एक वापरावं लागेल, कारण इथं कॉल वर्तमान काळ आहे. वर्तमान काळ असेल तर ॲम is R पैकी एक आय आला तर आपण वर्तमान काळात ॲमच वापरतो, ॲम. त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप कॉल्ड, उरलेला भाग आहे सर, तो घेतला. त्यानंतर बाय आणि बाय नंतर सब्जेक्ट. सब्जेक्ट आहे दे. देचं काय करावं लागेल आपल्याला? देचं काय करावं लागेल? द्वितीय करावे लागेल. देची द्वितीया them. I am called sir by them. I am called sir by them असं वाक्य आहे. त्यानंतर पाचवं आहे she sings song. या वाक्यामध्ये सी सब्जेक्ट, सिंग्स हे व्हर्ब आहे आणि सॉंग्स ऑब्जेक्ट आहे. ऑब्जेक्ट घ्या सुरुवातीला, ऑब्जेक्ट सॉंग्स आहे, सॉंग्स घेतलं. सिंग्स हे वर्तमान काळात येतात म्हणून सॉंग्स अनेक वचने आहे, आर वापरावं लागेल. येते ना लक्षात? आर वापरणार. सिंग सॉंग्स आर, क्रियापदाचं तिसरं रूप, सिंगचं तिसरं रूप काय आहे? Past participle sung. Songs are sung, क्रियापदाचं तिसरं रूप झालं, उर्वरित भाग नाही आहे, मग बाय लिहा. बाय घेतलं,
कुठे?
बाय नंतर कर्ता
नाही नाही, नको. कुठे? हं?
आणि सी याचं शेवटी द्वितीया, सीची द्वितीया आहे हर, म्हणजे वाक्य होईल songs are sung by her. अशा पद्धतीने मित्रांनो या रचनेप्रमाणे प्रत्येक वाक्य करायचं आणि हे करत असताना आपण आधी अभ्यासलेले चार रूल जे आहेत ते व्यवस्थित लिहून घ्या आणि पाठ करा. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला हे वाक्य सोडवतात. मित्रांनो, आपल्याला हे साध्या वाक्याचं पॅसिव्ह व्हॉइस कसा करायचा हे आज या ठिकाणी पाहिलेलं आहे. हे तुमच्या लक्षात आलं असेल असं गृहीत धरूया आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया.